जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदेमंत्रीपद स्वीकारलं पण राजीनामा का दिला हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझी आत्मकथा या पुस्तकामध्ये लिहितात, 29 डिसेंबर 1946पर्यंत काँग्रेसकडून काहीच विचारले गेले नाही. मी लंडनला जाण्यापूर्वीच माझी व वल्लभभाई पटेल यांची बोलणी मोडली. माझे हंगामी मंत्रिमंडळात जाणे या बातमीत काही खरेपणा दिसत नाही. काँग्रेसकडूनही काही चिन्हे दिसत नाहीत. जर का काँग्रेसनेच तसे पाऊल टाकले तर आपल्या पक्षाचा विचार घेतल्याशिवाय व आपल्या समाजाला योग्य ते रक्षण मिळवल्याशिवाय मी कसलेच पाऊल टाकणार नाही. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहितात, मला सचिवालयात बोलावलं. स्वतंत्र भारताच्या मंत्रिमंडळात विधी मंत्रिपद स्वीकारण्यास तयार व्हाल काय, अशी इच्छा नेहरूंनी केली. याला मी होकार दिला. मी मंत्रिमंडळात सहभागी झालो, कारण मंत्रिमंडळाला येऊन मिळण्यासाठी मला जे पाचारण करण्यात आले होते ते बिनाअट होते. मंत्रिमंडळात जाऊन दलितांचे हित मला साधता येईल या विचाराने मी मंत्रिमंडळात गेलो. केवळ विरोधांकरिता विरोध करणे या तत्वांचा मला तिरस्कार वाटतो. मी मध्यवर्ती सरकारला जाऊन मिळालो आहे, काँग्रेस पक्षाला नव्हे. आपल्या स्वार्थासाठी काँग्रेस मंत्रिमंडळात मंत्र्यांची जागा घेतली नाही. मंत्री झालो म्हणून मी आपल्या मार्गापासून रेषभरी ढळणार नाही. ही अशी शिला आहे. मी तलावात असो वा समुद्रात असो, मला कोणतेही पाणी वाहून येऊन बुडवू शकणार नाही. मी आपल्या ध्येयप्राप्तीसाठी सदैव लढत राहणार. यासाठी माझ्यासंबंधी चुकीचा समज करून घेऊन कुणी अस्पृश्याने काँग्रेसमध्ये सामील होऊ नये. परंतु तुम्ही मात्र काँग्रेसमध्ये गेला तर ढेकळाप्रमाणे विरघळून जाल. म्हणून तुमची ही संघटना अलिप्त आणि अभंग ठेवा. माझ्या प्रकृतीची मला आणि माझ्या डॉक्टरांना चिंता वाटत आहे. तथापि डॉक्टरांच्या स्वाधीन होण्यापूर्वी हिंदू संहिता विधेयक, हिंदू कोड बिल हातावेगळे करण्याची मला उत्कंठा लागून राहिलेली आहे. तरी आपण या विधेयकाला अग्रक्रम देऊन 16 ऑगस्ट रोजी ते विधेयक लोकसभेपुढे विचारासाठी ठेवावे, म्हणजे सप्टेंबरपर्यंत यावरील चर्चा पूर्ण होतील. मी या विधेयकाला किती महत्त्व देतो आणि ते विधेयक लोकसभेने संमत करावे म्हणून त्यासाठी वाटेल तितके शारीरिक कष्ट करण्यास मी तयार आहे, हे पंतप्रधानांना माहीत आहे. तसेच मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढे लिहितात, आपल्या जागेचा राजीनामा द्यावा असा विचार मी अनेक दिवस करीत आहे, परंतु लोकसभेचे शेवटचे अधिवेशन संपण्यापूर्वी हिंदू संहिता विधेयक आपण प्रत्यक्षात आणू या एकाच आशेमुळे माझा तो बेत मी कृतीत आणला नाही. मी त्या विधेयकांचे भाग पडण्यासही मान्यता दिली आणि त्यांची मर्यादा विवाह आणि कडीमोड या भागापर्यंत आणून ठेवली. असे करण्यात मला खुळी आशा वाटत होती की आपल्या परिश्रमापैकी निदान एवढ्या तरी कष्टाचे चीज होईल, परंतु विधेयकांच्या त्याही भागाचा शोचनीय असा अंत करण्यात आला. तुमच्या मंत्रिमंडळाचा मंत्री म्हणून राहण्यात मला काहीच स्वारस्य वाटत नाही. विधी मंत्रिपद देऊ केले तेव्हा पुढे नियोजन खाते तुम्हाला देऊ असे आश्वासन पंडित नेहरूंनी दिले होते, परंतु प्रत्यक्षात मला मंत्रिमंडळाच्या एकाही समितीवर घेतले नाही. हा त्यातला पहिला मुद्दा. सरकार दलित वर्गाच्या बाबतीत उदासीन होते, हा दुसरा मतभेद. तिसरा मतभेद काश्मीरवरील धोरणाबाबत होता.
काश्मीरची फाळणी करून तेथील हिंदू आणि बौद्ध लोकांचा भाग भारताला जोडावा, मुसलमान लोकांचा भाग पाकिस्तानाला जोडावा. चौथा मतभेद भारताच्या परराष्ट्रीय धोरणांसंबंधी आहे. भारताचे परराष्ट्रीय धोरण चुकीचे असल्यामुळे भारताला मित्रापेक्षा शत्रूच अधिक झाले. त्या चुकीच्या धोरणांमुळे भारताला 350 कोटी उत्पन्नांपैकी 108 कोटी एवढा अवाढव्य खर्च सैन्यांवर लागत होता, कारण आणीबाणीच्या प्रसंगी मदत करील असा एकही मित्र भारताला नव्हता. आणि मतभेदाचा पाचवा मुद्दा म्हणजे हिंदू संहिता विधेयक. नेहरू जरी प्रामाणिक होते तरी हिंदू संहिता विधेयक नेटाने शेवटास नेण्यासाठी त्यांनी जितका निर्धार आणि कळकळ दाखवायला पाहिजे होती तितकी दाखवली नाही. एकूण मी आजारी माणूस म्हणून मंत्रिमंडळातून बाहेर पडलो नाही, तर निराश मनुष्य म्हणून बाहेर पडलो, कारण आजारपणाच्या सवयीवर कर्तव्याचा त्याग करणारा माणूस मी नाही.